नितीन भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण?
महायुतीचे कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार नितीन पवार यांनी तालुक्यातील निवाणे, दह्याणे, भोसनी, नाकोडे, मोकभगनी, एकलहरे तसेच हिंगळवाडी येथे प्रचार दौरा केला. यावेळी त्यांनी मतदारांच्या भेटीगाठी घेऊन त्यांच्याशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी लोकांचा भरभरून प्रतिसाद लाभला. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद, जोश आणि विश्वास यामुळे नितीन पवार यांना कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघात निवडून आणण्याचा निर्धार दिसून आला. ठिकठिकाणी लाडक्या बहिणींनी औक्षण करून नितीन पवार यांचं स्वागत केलं. युवकांचा व ज्येष्ठ नागरिकांचा देखील मोठ्या प्रमाणावर सहभाग होता. नितीन पवार यांच्या प्रेमापोटी आम्ही सर्व मतदारसंघात त्यांचा प्रचार करीत आहोत. कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघात त्यांना निवडून आणणार आहे, असा निर्धार यावेळी युवकांनी केला. प्रचारादरम्यान ठिकठिकाणी नितीन पवार यांच्यासाठी जेसीबीच्या साहाय्याने फुलांची पुष्पवृष्टी व फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात व मोठ्या पुष्पहारांनी त्यांचे स्वागत करण्यात आले. त्यांना मतदारांचा सर्वत्र जोरदार प्रतिसाद मिळत असल्याने ते विधानसभेवर निवडून जाणार असल्याचे चित्र आहे. प्रचार दौऱ्यात नितीन पवार यांनी मतदारसंघातील विविध समाज घटकांशी संवाद साधला व त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. तसेच अभोणा येथील आठवडे बाजार निमित्त जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. आमदार नितीन पवार यांनी भाषणातून विरोधकांचा चांगलाच समाचार घेतला. यावेळी कळवण सुरगाणा मतदारसंघातील राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता ही या आठवड्यातली ह्या बाजाराची जी आबोण्याचा जो काही बाजार आहे शुक्रवारचा, त्यातली ही शेवटची सभा आहे आणि सो बुधवारी मतदान आहे. मी काही अधिक वेळ घेणार नाही, पण मी एवढंच सांगू इच्छितो की जे काही विरोधक प्रचार करताय, मी सध्या बोलणार नव्हतो विरोधकांबद्दल. सध्या आमचे सुरगाण्याचे लोकप्रतिनिधी माजी आणि त्यांच्याबरोबर आपल्या तालुक्यातले दोन तीन नगिने फिरून राहिले, दोन तीन नगिने रात्री फिरतात ते प्रचाराला, दिवसा काही फिरत नाही. आता मलाही रात्री फिरावं लागेल. गवळी साहेब आपल्याला, महाराज आपल्याला, आपणही रात्री ये बाबा थोडं शांत बैस रे. परवा त्यांनी भाषण केलं की हा एवढा मोठा माणूस कानात बाळी घालतो. आता आदिवासी लोक चांदीची बाळी घालायची, आता माझ्या बापाने थोडं कमवून दिलं म्हणून मी सोन्याच्या बाळ्या घालतो, त्यात काय चुकलं? बरोबर आहे का नाही? आता बापाची इस्टेट आहे, मग त्याच्यावर मग बापाची इस्टेटवर काही पोरांनी मजा करायची का नाही?
तर काय तरी बोलायचं, विकासावर बोला ना. काय तुम्ही केलं मागच्या पाच वर्षात? मागच्या पाच वर्षात तुम्ही काय केलं याचं उत्तर द्या. आबोन्यात एक तरी काम दिलं का मला सांगा? आबोन्यात माझ्या आमदारांनी कुठल्या जयपूरला एखादं काम दिलं का? जयपूर असेल, इथं कुंडाणा असेल, दत्तनगर असेल, शिला असेल, एक तरी आमदार निधीचं काम दिलं असेल ना, मी जाहीर करतो की मी लगेच माघार घेईल. मी त्यांना तीन सभांमध्ये आवाहन केलं होतं की तुम्ही माझ्या समोर बसा आणि आपण त्याच्यावर चर्चा करू. एकदाही तो माणूस आला नाही आणि स्वतःला आदिवासींचा योद्धा म्हणतो. अहो, योद्धा म्हटला की त्यांनी एकटं पुढे यायला पाहिजे आणि लढलं पाहिजे. असे योद्धे पळकुटे योद्धे काय कामाचे? व्हॉट्सअप योद्धा आहे, फक्त व्हॉट्सअपवर योद्धा म्हणून त्यांना गिनलं जातं. मी या मताचा आहे. काही प्रचार करायचा, विकासाचे कामं झाले नाही. अहो, आबोन्यात तर माझ्या अंदाजे चार ते पाच कोटीचे कामं झाले. या सिडकोमध्ये किती रस्ते गेले? या आबोन्यात प्रत्येक ठिकाणी मी मंदिराला मंदिर मंदिरांसाठी सभामंडप दिला. सांगतील आबोन्याचे लोक सांगतील. चौतीस कोटीचे काम आहे आबोन्यात. माझ्याकडे आता यादी नाही, मलाच एवढं माहित नाही मी किती कामं केले, कुठल्या गावाला दिले. प्रत्येक पंचायतीला मी कामं दिलेत, प्रत्येक पंचायतीत. आणि ती काही दोन आणि पाच लाख काम रुपयाची कामं नाही दिली. प्रत्येक पंचायतीमध्ये पुढे एक कोटीपासून ते वीस ते पंचवीस कोटीचे कामं दिले. सुरगाण्यात पण सुरगाणा प्रमाणात निधी दिला. म्हणून आज ते लोक म्हणतायत की आम्हाला कळव कळवणचाच आम्हाला माणूस पाहिजे. का पाहिजे? तर सुरगाण्यात इतकी वाईट परिस्थिती आहे. जेव्हा ते इथे येऊन तुम्हाला सांगतात की मी विकास करेल, माझ्याबरोबर तुम्ही आत्ताही चला, मी थोडा मोकळा आहे आता, तुम्ही माझ्यावर चला, आपण खिर्डी ग्रामपंचायत, भवाडा ग्रामपंचायत या पट्ट्यात जरा माझ्याबरोबर चला, काय विकास झालाय त्या त्यांच्या तब्येती बघितल्यावर तुम्हाला कळेल की यांची किती मागास लोक आहेत. त्या बरोबर बोलल्या, इकडचे लोक फार सदन आहे, व्यवस्थित आहे, त्या बरोबर बोलल्या. सुरगाण्याला जर एवढं मागास आहे तर सरकारने नाव का दिलं आकांक्षित तालुका? सुरगाण्याला सरकारने नाव दिले मागास तालुका. हे मलाही दुःख होतं की माझ्या सुरगाणा तालुक्याला असं नाव सरकारने का दिलं, मी विचारात पडतो. तर हे माझ्यामुळे नाही पडलं. तुम्ही पस्तीस वर्षात काय केलं मला सांगा बरं. गावित साहेबांनी पस्तीस वर्षात काय केलं तर ते म्हणे मी प्लॉट दिले. प्लॉट दिले तर प्लॉट माझाही बाप दादा, सर्वांचे बाप दादा ब्रिटिश काळापासून कसत होते, कसत होते का नाही? प्रत्येकाचे बाप दादा ब्रिटिश काळापासून कोणी हिरून घेतली का आपल्याकडनं वन जमिनी मला सांगा बरं? कोणीच नाही. आज आपणही कसतोय, आजही कसतोय आपण जमिनी. आणि म्हणतात की आम्ही वन जमिनी दिल्या. मग गुजरातमध्ये काय त्यांनी आंदोलन केलं होतं, गुजरातलाही मिळालं. तुम्ही सापुताऱ्याच्या खाली जा, तिथेही वन जमिनी देण्यात आल्या आदिवासी लोकांना. हे छत्तीसगडमध्ये देण्यात आले, उत्तर पूर्व भारतातही देण्यात आले आहे, तेलंगणाला देण्यात आले आहे. हे काय जे पी गावित यांनी पूर्ण देशात आंदोलन केलं का? काही खोटं बोलायचं ते काय मला वाटतं सत्तेत होते का? तुम्ही सांगा बरं, हे सत्तेत होते का?
आता जाऊ द्या, बा आठवडे बाजार आहे म्हणून थोडं समजून घ्या. तर जे काही वन जमिनी आपल्याला मिळाल्या आहे दोन हजार पाचच्या कायद्याप्रमाणे, आजपर्यंत त्याच्यानंतर दोन हजार बारा तेरा पासून त्या माणसाने एवढे आंदोलन केली की मी लोकांना स्वतंत्र सातबारा करून देईल. स्वतंत्र सातबारा करून केलं का स्वतंत्र सातबारा? मला सांगा एखाद्या
आतापर्यंत कुठं आले?
स्वतंत्र सातबारा करून देईल असं त्यांनी घोषित केलं, पण एक तरी सातबारा स्वतंत्र झाला का? नाही झाला. आता याच्या पुढे आम्ही ठरवलंय की स्वतंत्र सातबारा कसं होईल. आताच माझ्याकडे मागच्या शुक्रवारी धनंजय मुंडे कृषी मंत्री आले होते, त्यांनी मला शब्द दिला की आपलं सरकार आल्यानंतर आपण निश्चितच शंभर टक्के प्रत्येक लाभार्थीचा सातबारा स्वतंत्र करू, स्वतंत्र करू. आज तुम्हाला माहित नाही की ते सांगतात की नितीन पवारनी इतके काम आणले ते त्याचा हिशोबाने तीन लाखाचं घरकुल देतो म्हणून तीनशे रुपये प्रमाणे तुम्ही गोळा केले, त्याचं उत्तर द्या. चाळीस हजार लोकांचे तीनशे गुणिले करा बरं, किती हिशोब होतो? एक कोटी वीस का तीस लाख रुपये होतात. आदिवासी लोकांकडनं पैसे घ्यायला पाहिजे का? आणि पैसे घेऊन वरतून चोराच्या उलट्या बोंब्या की नितीन पवारचं असं. आता मला सांगण्यात आलं की तुम्ही काही बोलू नका, मी थोडं बोलतो. आपला सर्वात जास्त ऊस उत्पादक या पश्चिम पट्ट्यातला जो भाग आहे, पाळे, कनाशी, आबोना, बरोबर आहे का नाही? ऊस उत्पादक आपण आहोत. का कारखाना बंद पडला आमचा? पाच ते बसले होते, चार तालुक्याचं वाटोळं केलं या माणसांनी, जे आपल्या तालुक्यात राहतात, पौरचे राहणारे, वाटोळं केलं आपलं. आणि गिरणा बँकेच्या माध्यमातून किती लोकांचे कर्जमाफी झाली होती, किती लोकांचं अजूनही त्यांच्यावर कर्ज ठेवलं आणि त्यांच्या जमीन त्यांच्या गिरणा बँकेच्या नावावर पश्चिम ह्या जयदर खोऱ्यात तुम्ही जाऊन बघा, माहिती घ्या. कर्जमाफी जेव्हा आली होती दोन हजार नऊ साली, ते पैसे कुठे गेले? गिरणा बँकही बंद पडली, पतसंस्थाही बंद पडल्या. आणि दुसरे आमचे नेते सांगतात की माझ्याबरोबर आत्ताही चला मेदरला चला, मेदरच्या लोकांची आमचे हे काय बागुलनी मुलाखत घेतली होती यांचं चॅनल क्रांती न्यूज चॅनलनी, त्यात लाभार्थी बोलले की हे आता पाऊस जास्त पडला म्हणून त्या धरणात पाणी दिसतं, नाही तर धरण आमचं गळतं. काही मी काम करू शकलो त्यात सर्वात जास्त मी जे काही माझ्या कैलासवासी दादासाहेबांच्या माध्यमातूनच मी करू शकलो. बऱ्याच लोकांना माहिती नसेल, निधी काही असा सोपा येत नाही. तसंच आपला अर्जुन सागर धरणही रिकामा केलं होतं की लाकूड अडकला, लाकूड अडकला, पूर्ण धरण मोकळं करून टाकलं. तुम्ही जयदरच्या सर्व आपल्या सुपल्याच्या लोकांना विचार, म्हणजे अशा या माणसाची कामाची पद्धत आहे, कुठल्याच प्रकारचं ज्ञान नाही. मी तुम्हाला एकदम थोडं उदाहरण देतो. आपले दादासाहेब आठ वेळा आमदार होते, अजित दादा पवार सात वेळा आमदार होते, बाळासाहेब थोरात संगमनेरचे किती वेळा, आठ वेळा आमदार, आता नवव्यांना आमदार होतील. आणि हे गावित साहेब पण सात वेळा आमदार होते. जो माणूस जास्त काळ आमदार राहतो तो विकास करतो. मग सुरगाण्यात का विकास झाला नाही, का विकास झाला नाही याचं मला उत्तर जर एखाद्याने दिलं तर मला बरं वाटेल. आईला.
काय औषध आहे नितीन पवारला काय माहित. अहो मग मोर्चाला औषध तुम्ही वन जमिनीवरती काढले तर जमिनी का नाही नावावर झालं स्वतंत्र सातबारा? का आमच्या तालुक्याचा सुरगाणा तालुक्याला मागास तालुका म्हटलं जातं? हे जरा त्यांनी मला सांगावं ना. प्रत्येक वेळेस ते गेले मुंबईला, जेव्हा जेव्हा गेले पेसाच्या आंदोलनाच्या वेळेसही गेले, त्यांच्याबरोबर त्यांच्या संस्थेचे शिक्षक फाईल घेऊन उभे होते. आमच्या काही शैक्षणिक संस्था नाही, माझ्या बापाने काही संस्था काढल्या नाही. जर माझ्या बापाने ठरवलं असतं तर आज एखादं मोठमोठे विद्यापीठ असतं, पाच पंच पाच पन्नास शिक कॉलेज असते किंवा मेडिकल कॉलेज असतं, आणि यांनी फक्त एकटा आमदार राहून पंचवीस तीस कॉलेजेस काढले. पंचवीस कसं काय काढले हे असे काही मिळत नाही. मी तुम्हाला आता इथं सर्वांसमोर बोलू शकत नाही. हे कॉलेज शाळा ह्या कशा मिळतात मला माहिती आहे. आणि म्हणतात आम्ही मुलांना शिक्षण देतो. फक्त स्वतःचा विचार केला. रोज रात्री सर्व शिक्षक फिरून राहिले. रोज रात्री माझ्या सर्व कार्यकर्त्यांना आव्हान आहे, जिथं जिथं तो शिक्षक दिसेल त्यांना धरून घ्यायचं आणि प्रांत साहेब आपले आरो म्हणजे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या ताब्यात द्यायचं. जे काही युवा वर्ग असतील त्यांना माझं आव्हान आहे की आजपासून तुम्ही रात्री सर्वांनी फिरायचं, जिथं जिथं कान्याकोपऱ्यात हे शिक्षक थांबलेले दिसतील तर तुम्ही त्यांना धरून आरोंना द्यायचं. आरो म्हणजे शिक्षण आपले हे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या ताब्यात द्यायचं. आज आपल्याकडे तुम्हाला माहित नाही, सुरगाणा तालुक्यातले मोठ्या प्रमाणात लोक धरण बघायला येतात, अर्जुन सागर. मी तिथं सहज बोललो की धरण बघायला आता आजपर्यंत कमीत कमी मी अंदाजे सांगू शकत नाही, साधारण सव्वाशे ते दीडशे गाड्या महिलांच्या फक्त ते धरण बघायला येऊन गेल्या, अर्जुन सागर धरण. का येतात तर त्यांनाही तसा विकास पाहिजे. मी आता श्रीभुवनला एक धरण बांधतोय, श्रीभुवन लाडगाव जवळ हट्टी ग्रामपंचायतीत धरण बांधतोय मी. आणि मी तिथं एकूण सव्वाशे सिमेंट बंधारे बांधले, भवाड्याकडे बांधले, तिथं गोंदुण्याकडे बांधले, म्हैसखडककडे बांधले, आणि चार पाच तर अजून मोठे प्रकल्प आहे, बाळ ओझर, सालभोये, असे काही पाच सहा जे वांगणसू, इथं मोठे मोठे धरणं करायचे. चाळीस वर्ष त्यांना काही जमलं नाही का करायला? तुम्हाला माहित नसेल, बोरगावचं जे धरण आहे, खाली बोबळीचं जे आहे, बनपाड्याचं, परत शिंद्याचं, हे साहेबांनी बहात्तर साली केलं होतं सुरगाणा तालुक्यात, बहात्तर साली. त्याच्या पलीकडे कुठलंच मोठं धरण झालं नाही. आता मी ते करतोय कारण की ते माझ्या वडिलांचं स्वप्न होतं. तसंच वडिलांचं ते स्वप्न होतं दसऱ्या आपलं दसऱ्याच्या वेळेस की या बसा, अजून एकदाही बसले नाही. हा योद्धा का पळतो मला तेच कळत नाही. हा असा योद्धा आपल्याला नको. आता कनाशीला आम्ही एकशे बत्तीसचं सबस्टेशन करतोय, त्याची जमीन दादा साहेबांनी दोन हजार नऊ मध्येच घेऊन ठेवली होती, पण काही त्या पठ्ठ्यांनी बांधलं नाही, होऊच दिलं नाही. का होऊ दिलं नाही? तेव्हाच एकशे बत्तीस झालं असतं तर आपल्याकडे वीज व्यवस्थित राहिली असती.
आज आम्ही हळदबर्ड्याला सबस्टेशन करतोय, आज आम्ही दळवटच्या पुढे दरेगावला सबस्टेशन करतोय, आज बंधारपाड्याला धरणाच्या वरती एक सबस्टेशन करतोय, मी बाऱ्याला एक सबस्टेशन केलंय. माझ्या कारकिर्दीमध्ये मी चार सबस्टेशन केले. आणि ते समोरचे सांगतात आम्ही वीस वर्षापासून पाठपुरावा करत होतो म्हणून हे कामं झाले. काय वीस वर्ष बोलले असते की पाच वर्षात पाठपुरावा करतोय तर मान्य होतं. यांनी फक्त आयुष्यभर फक्त पा पाठपुरावा म्हटला. अहो पाठपुरावा करताना त्याला ती फाईलही फिरवावं लागते मंत्रालयात, आणि ती मंत्रालयात फाईल अशी फिरत नाही. तुम्हाला माहित नाही की अजितदादांची कामाची पद्धत कशी आहे. तो माणूस सात सहा वाजता कामाला लागतो आणि रात्री अकरा बारा वाजेपर्यंत काम करतो, म्हणून ही आपल्या तालुक्यातली कामं झाली, नाही तर ही कामं होण्यासारखी नव्हती. झाला आपल्या तालुक्यात सर्वीकडे लाडक्या बहिणी वळून राहिल्या भावाला. एक लक्षात घ्या, आता पंधराशे रुपये आम्ही तुम्हाला देतोय, भविष्यात निश्चितच तुम्हाला सहाशे रुपये अजून वाढवून देऊ. आम्ही आमच्या जाहीरनाम्यात म्हटलंय आम्ही तुम्हाला एकवीसशे रुपये देऊ. तसंच महिलांसाठी योजना असल्यामुळे तसं पुरुषांसाठी शेतीसाठी आम्ही एक योजना आहे. सात एच पी पर्यंत तीन पाच सात हे आपल्याला याच्या पुढे कुठल्याही प्रकारचं वीज बिल भरावं लागणार नाही, कुठल्याच प्रकारचं वीज बिल. आणि मागचं तर थकीत भरायचंच नाही, मागचं तर कृषीचं भरायचंच नाही, आणि हे वीज आपल्याला मोफत राहील. आणि येत्या सहा मै सहा ते वर्षभरात सोलारचे जे काही प्लांट मोठ्या प्रमाणात प्रत्येक बऱ्याचशा ठिकाणी होत आहे, काही आपल्या तालुक्यातही ग्रामपंचायतींनी जमा जमिनी दिल्या आहेत, जसं वंजारीला पण जमीन दिली आहे, बऱ्याच ठिकाणी पंचायतीचं सोलारचे प्लांट भविष्यात होणार आहे. ते सोलारचे प्लांट झाल्यावर आपल्याला एवढ्या एक वर्षात दिवसा लाईट मिळणार आहे. कळवण तालुक्यात लाईटवरती मोठ्या प्रमाणात काम करायचं, कारण की लाईट पाहिजे तशी अजून मिळत नाही. आपण आता कनान एकशे बत्तीस ते अभोणा नवीन लाईन टाकतोय, म्हणजे लोड ह्या बाकीच्या सबस्टेशनला व्यवस्थित मिळणार आहे. त्याचं टेंडर झालंय आठ कोटीचं. आता मी कोटी म्हटलं की समोरच्या पोटात दुखतं, आता झालंच आहे तर टेंडर त्याला काय म्हणणार. एकशे बत्तीस कळवणहून ही लाईट आबोन्याला येईल, मग आबोन्याहून हे आपले ह्या भागातले जेवढे सबस्टेशन आहे ना त्यांना सुरळीत लाईट होणार आहे. लाईटवरती चांगलं काम करायचं म्हणजे पोल जुने झाले, ताऱ्या जीर्ण झाल्या ज्या पोल, त्याच्यामुळे लोड आपल्याला व्यवस्थित मिळत नाही, ते आपल्याला करायचं. लाईटचा विषय झाला. आपल्याला गिरणा नदी, पुनद नदी, ज्या काही बाकीच्या आपल्या दोन तीन तांबडी नदी आणि याच्यावरती आपल्याला मोठ्या प्रमाणात सिमेंट बंधारे करायचे. सिमेंट बंधारे याच्यासाठी करायचे की भविष्यात जे काही नदीला पाणी सोडतं की उन्हाळ्यात ते पाणी थांबलं जाईल आणि ते निश्चित त्या लोकांना फायदा होईल. भविष्यात आम्हाला गोपाळखळी, ढेकालं, बाळा बालापूर, हिंग हिंगळवाडी त्या भागात चनकापूरमधनं कसं पाणी देता येईल उचलून त्या भागात कॅनल करायचा विचार आहे भविष्यात. तसंच माझा काही भाग देवळी कराड, निरगुडपाडा, लिंगाम हाही थोडा पाण्याने कमी असलेला भाग आहे. तिथेही वरच्या भागात कसे पाच सहा मोठे बॅरेजेस सारखे बंधारे करता येईल जेणेकरून त्या तीन चार गावांना फायदा होईल यासाठी प्रयत्न करायचा आहे. आता ओतूर धरण झाल्यावर निश्चितच नरूळ, तिकडं मेदर त्या गावांनाही पाणी उपलब्ध होईल. वडाळा, मुळानं, बॅक वॉटरला त्या लोकांना पाणी घेता येईल. आपल्या तालुक्यात फक्त हे दोन चार भाग असे आहेत की जिथं पाण्याची कमतरता आहे, तर आपल्याला त्या भागातल्या लोकांना भविष्यात निश्चित सोय करायची. माझं एवढंच सांगणं आहे की जेव्हा आपल्याकडे कुठले जे बाकी कळवण तालुक्यातले नेते येतात किंवा तिकडचे येतात त्यांचं तर जाऊ द्या, त्यांनी फक्त एकच काम केलं. मला हट्टीचा एक कार्यकर्ता चांगला बोलला की यांनी फक्त आमच्या समोर पोंगानी वाजवले आणि आम्ही डोलत बसलो चाळीस वर्ष. हे सुरगाण्याच्या लोकांची अशी परिस्थिती. तर माझी तुम्हाला विनंती आहे, परत जर संधी दिली तर पोंगानी वाजवलं तुम्हाला डोलवत ठेवेल. एक लक्षात घ्या, आपल्या तालुक्याला विकास बघायची सवय, विकास बघायची सवय. पंच्याऐंशीला जसं मागे गेलो, दोन हजार चौदालाही आपण जसं मागे गेलो, तर आपण दहा वर्ष मागे जातो, दहा वर्ष. तर आपल्या तालुक्याला विकास बघण्याची सवय, म्हणून ही घोडदौड थांबू नका. मला तुम्हाला एक सांगणं आहे सर्व बंधू भगिनींना, ही घोडदौड कामाची विकासाची अजून आपल्याला जोरात ठेवायची आणि चांगल्या प्रकारे कामं करायची. हे जे मी काही गावांची नावं घेतले त्या घोड्यांना माहीत पण नाही की काय कुठल्या भागात काय काय नाही. रात्री यायचं, कोणाला भेटायचं, चार भिंतीच्या आड भेटायचं आणि काय करायचं, आणि म्हणे मी गरीब माणूस आहे. सर्वीकडे व्यवस्थित करून राहिलं, त्यांच्याबरोबर ते नाही करत स्वतः. शैलेश पवार, रवी बाबा आणि जेडी अण्णा हे तिघं फिरतात त्यांचे हत्यारे म्हणून. जरा फिरा, मी तर फिरतोच आता रात्रीपासून, ती काय अडचण नाही. हे त्यांच्या वतीने फिरतात, म्हणतात मी गरीबात गरीबाचा लोकप्रतिनिधी म्हणतात. अहो मी तरी प्रत्येक आमदार काय जेडपी सदस्य झाल्यापासून मी प्रत्येक ठिकाणी नव्वद शक्य नसेल तर माझा मुलगा जातो. मी सुखा दुःखाला येतो की नाही तुम्ही सांगा, येतो की नाही? मग आणि हे कुठे येतात? कधीच येणार नाही. आता निवडणूक आल्या तर आता लोकांच्या दारी जायला लागले. कम्युनिस्टमध्ये एक म्हण आहे, म्हणजे त्यांच्या ह्याच्यात कम्युनिस्टमध्ये एक म्हणणं आहे की आम्ही देवाला मानत नाही. सुरगाण्यात कधी आरत्या बिरत्या करत नाही गणपतीची आणि नवरात्राची, पण इथं आला की आरत्या करतो. तिथं माहिती आहे, तिथं घोडे लावतील, जे जुने कम्युनिस्ट आहे ना फार घोडे लावतात, पण इथं आला की आरत्या देवाच्या पाया पडतो. तिथं का नाही पडत पाया? काही वर्षापासून तो अलगुंचा मारुती उघड्यावर होता, आता काय माहित नाही शेड केलं का नाही. अलगुंचा साधा तो बंधारा फुटला तीन वर्षापासून, तो अजून दुरुस्त केला नाही. विकास करायला चालले, विकास करायला चालले. तुम्ही विचारा ना त्यांना, खोबळ्याचा बंधारा फुटला, त्याला त्यांचं नाव दिलं जेपी बंधारा, तोही फुटला. पा कळमथ्याचा बंधारा फुटला, त्याला मी पंचवीस लाख दिले आणि तो रिपेअर केला. त्याचा फायदा त्या बापूलाही होतो. तो बापू हाय एक म्हणजे तो काय बरंच काय टाकत राहतो व्हॉट्सअपला. तर माझी तुम्हाला एवढीच विनंती राहील, वेळेचं बंधन असल्यामुळे वेळ जरा संपत आलाय, एवढंच विनंती करेल की तुम्ही सर्व आमच्या पवार कुटुंबावर प्रेम करणारी मंडळी आहात. कैलासवासी दादासाहेबांनी जो काही विकास केला आहे त्यांनी जो विकास केल्यामुळे मी काय माझ्या बापाच्या नावाला बट्ट्याबोळ लावू देणार नाही, एवढा तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा बरं का, तो विश्वास ठेवा. येत्या वीस तारखेला वीस तारखेला दोन नंबरला माझं नाव आहे बरं का, वरतून दोन नंबर, मागच्या वेळेसही दोन नंबरला होतं. नितीन भाऊ अर्जुन कंसात एटी पवार करावा लागतो. त्याला एकमेव कारण फक्त एकच आहे की माझ्या नावात मी माझ्या वडिलांचं नाव अर्जुन नाव आहे. जसं आपल्या दादांनी सांगितलं की अर्जुन नाव असल्यामुळे तुम्ही पांडव पांडवांचं बघितलं, अर्जुनांची किती महत्वाची भूमिका होती. त्या नावामुळे मला आजही मंत्रालयात प्रत्येक सचिव ओळखतो. इथं आमचे गालफाडे पण आले, जुने पीए, हे गालफाडे पण आमचे जुने पीए, ते आले पण रिटायर झाले. जेवढा दादासाहेबांचा दरारा त्या काळात होता त्या आदराने मला लोक बसवतात, अधिकारी लोक मंत्रालयात. हे फार महत्वाचं आहे, म्हणून हे कामं करू शकलो. आणि दोन वर्ष तर माझे कोरोनात गेले, एक वर्ष मी सत्तेत नव्हतो आणि नंतरचे मला दोन वर्ष मिळाले, त्याच्यात मी हा जो काही निधी आणायचा प्रयत्न केला तो आणला मी. आणि कोरोना काळात बऱ्याच आबोण्याच्या लोकांना माहिती आहे दवाखान्यात मी किती वेळा आलो कोरोनामध्ये, ते डॉक्टरही सांगतील, आपला बैरम डॉक्टर, जे काही डॉक्टर वगैरे सांगतील, कळवणचेही डॉक्टर सांगतील. तेव्हा जेव्हा कोरोना होता तेव्हा हे गावित साहेब कुठे लपले होते. माझे आजही सर्व पेपरांमध्ये माझ्या तेव्हाच्या बातम्या आहेत, तुम्ही पेपरचे बातम्या बघा, लोकमत, सकाळ, जे काही पेपर आहेत त्या, तुम्ही जर मी खोट आलो नसेल तर त्या पेपरवरती दावा दाखल करा. कोरोना मी कोरोना काळात दोन्ही तालुक्यात फिरलो. काही ठिकाणी सुरगाण्यात मी आमच्या काही मित्रमंडळींच्या माध्यमातून आम्ही काही ठिकाणी लोकांना काही प्रमाणात धान्य दिलं, तिखट, तेल, मीठ. कारण की सुरगाणा तालुक्यातली परिस्थिती अशी आहे की पावसाळा संपला की लोक जातात कामाला घाटावर. आज सुरगाणा तालुक्यातील ऐंशी टक्के जनता ही कामाला जाते, कामाला जाते आणि ते येऊन सांगतात की आम्ही विकास करू. ऐंशी टक्के लोक आता कामाला गेली. मला इतके फोन येत आहेत की भाऊ आम्ही मत मतदानाला केव्हा येऊ. काल रात्री मला एकाचा फोन आला, उमरगा कर्नाटक.
व्यासपीठावरील सर्वच मान्यवर सर्वच मान्यवर तोला मोलाचे आहेत, परंतु वेळेअभावी नाव घेणं शक्य नाही. मित्र, यावेळेस कळवण सुरगाणा मतदारसंघाची प्रचार चालू असताना आम्ही अनेक ठिकाणी खेडोपाडी फिरत असतो. त्यावेळेस लोकांमधील भावना, लोकांमधील कामाचा काम कोणाकडून होऊ शकतं ते फक्त नितीन भाऊ पवारच करू शकतात, अशी लोकांमधील जी भावना आहे ती आणि ती खरोखरच आहे. काही विरोधकांनी सांगितलं बावीसशे कोटी रुपयांचा हिशोब अण्णांनी सांगितलं, त्यांना आम्ही असंही सांगितलं गेलं की आमच्या गावात तुम्ही या, आमच्या गावातच बावीसशे कोटीचं काम सुरू आहे, झाले पण आहे, बावीस कोटी सॉरी बावीस कोटीचे कामं सुरू आहे, तुम्ही येऊन बघून जा.
परंतु यांचं काहीतरी स्वार्थापोटी कुठेतरी बिनसलेलं असतं, हे कार्यकर्त्यांना खाली वेड्यात काढत असतात. तरी आपण सर्वजण आता सज्ञान आहोत. त्याच्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला भाऊंबरोबर म्हणजे घड्याळाला मतदान करून भाऊंना आपल्याला प्रचंड मतांनी निवडून द्यायचं आहे, यात मात्र तीळमात्र शंका नाही. एक छोटासा प्रसंग सांगतो. भाऊ तेव्हा जिल्हा परिषदेचे सदस्य होते आणि पाटाला पाणी, आपल्या पाटाला पाणी, उन्हाळ्याचे दिवस होते, कांदे असे करपत होते. मला बापू मामांचा, बापू शुमन, समाधान शुमन यांचा फोन आला की भाऊंना सांगा. अरे म्हटलं भाऊ तर आमदार नाही, जिल्हा परिषद सदस्य आहे. त्यावेळेस कैलासवासी खासदार हरिश्चंद्र चव्हाण साहेब, नितीन भाऊ आणि त्यावेळेचे विद्यमान आमदार होते कॉम्रेड जे पी गावित. मित्रांनो, कुणालाही साधं आणि सरळ विचारलं, कलेक्टर साहेबांपुढे आमची चर्चा सुरू असताना त्यांना विचारलं की साहेब आम्हाला पाण्या पाणीची गरज आहे, आमचे पिकं होरपळत आहेत. ह्या महाशयांनी उत्तर काय द्यावं की आम्हाला पाणी पाणी तुम्हाला उन्हाळ्यात देता येत. कलेक्टर साहेबांसमोर यांनी सांगितलं पाणी उन्हाळ्यात देता येणार नाही, पाणी तुम्हाला पावसाळ्यात देऊ. आपल्याला गरज कधी असते पाण्याची? यांनी काय पाणी कधी सांगितलं? यांची शेतकऱ्यांची कुठल्याही प्रकारे नाळ जोडली गेली नाही, त्यांना आपले प्रश्न माहिती नाही, त्यांना फक्त वन वनजमिनी लाटणे, रेशन कार्ड काढणे एवढा त्यांचा एक कलमी कार्यक्रम आहे. काल आम्ही अंत्यविधीला गेलो कैलासवासी यांच्या चव्हाण साहेबांच्या, वीस वीस किलोमीटरापर्यंत लाईट दिसत नव्हतं आम्हाला. म्हणजे त्या त्या तिथल्या लोकांशी जरा बोलल्यानंतर असं कळत होतं, ते सांगत होते की तुम्ही पूर्व भागातनं नितीन पवारांना मोठ्या संख्येने मतं द्या, आम्ही देऊ, तुमचा विकास झालेला आहे आणि तुमच्या माध्यमातून आमचाही विकास होईल, असे ते आदिवासी मंडळी सर्व आम्हाला सांगत होते. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एकच आहे, कामाचा धडधडीचा नेता आहे, उमदा माणूस आहे. आता हे आपलं इथलं राजू काकांच्या घरासमोरचं पाटावरचं गेट, कित्येकदा त्या माझ्या आमदारांना सांगितलं होतं, तेव्हा ते विद्यमान आमदार होते की हे देवळ्यातून आपल्या कळवण तालुक्यातील घ्या, परंतु त्यांना साधा तो प्रश्न सुद्धा आपला निवाण्यातला सुटला नाही. हे नैतिकतेने निवाण्यात मत मागायला येतात कसे, असा माझा त्यांना जाहीर सवाल आहे. भाऊ आमदार झाले, त्यांच्याबरोबर दोन तीन दिवसात आम्ही गेलो, पाटबंधारे मंत्री जयंत पाटील होते, दोनच मिनिटचं गेट आपल्या कळवण हद्दीत घेतला. आज कुठलीही आपल्याला पाण्याची गरज येत नाही. म्हणून येणाऱ्या काळात प्रत्येकाने त्या दिवशी प्रत्येकाने घरातल्या प्रत्येक माणसाने येऊन मतदान करून घेणं गरजेचं आहे, नातागोताला सांगणं गरजेचं आहे. कोणी काही बोलतापा पडत असेल त्याला बळी न पडता, गावातली दोन चार डोके आहेत परंतु ते त्यांच्या स्वतःच्या विकासासाठी फिरताय, आपल्याला गावाच्या विकासासाठी फिरायचं आहे, हे सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि येणारे ह्या वीस तारखेला घड्याळ या चिन्हावरती बटन दाबून नितीन भाऊ पवारांना आपल्याला भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे. भाऊंना आता आपल्याला आमदार म्हणून नाही तर मंत्री म्हणून मत द्यायचं आहे, सर्वांनी लक्षात घेतलं एवढे शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हाकेला साथ दिली आणि त्यांना आपण जसे भरघोस मतं निवडून दिले आणि त्याचं उत्तरदायित्व म्हणून त्यांनी काय केलेलं आहे हे सर्वांच्या समोर त्यांनी कार्य ठेवलेलं आहे. विरोधक भरपूर काहीतरी अफवा पसरवतात, उलटसुलट प्रचार करतात. इकडच्या भागात गेले की तिकडे भाऊंचं काहीच नाही, तिकडे गेले की भाऊंचं इकडे काहीच नाही. अरे पण मी या प्रसंगी आपल्याला सांगू इच्छितो, आजपर्यंतचा असा भरभरून निधी एकही आमदाराने असो किंवा खासदाराने असो एवढा भरभरून निधी कोणीच आणलेला नाही. बावीसशे कोटी रुपयांचा निधी कळवण आणि सुरगाणा मतदारसंघासाठी आणलेला आहे. आजपर्यंतचा हे विकासाचं पहिलंच पाऊल असेल. आणि काही लोक म्हणतात बावीसशे कोटी कुठे गेले, त्यांना माझं सांगणं आहे, ते म्हणतात विकास कुठे गेला, विकास कुठे गेला. मी विकास शोधतोय, त्याच्यासाठी अकरा अकरा हजार रुपयाचं बक्षीस त्यांनी लावलेलं आहे. अरे तुमचा विश्वास गमावलेला आहे, अगोदर तुमचा तो विश्वास शोधा आणि मग दुसऱ्याचा विकास बघा. आणि तुम्हाला विकास पाहायचा असेल तर या आमच्या गावामध्ये, मी त्यांना जाहीर आवाहन करतो, विकास आमच्या गावातून सुरुवात होतोय. बावीस कोटी रुपयाचा भरभरून निधी या माणसाने आपल्या गावाला दिलेला आहे. माझं त्यांना जाहीरपणे सांगणं आहे, तिकडे जेव्हा आम्ही सुरगाण्याच्या भागामध्ये गेलो त्या लोकांचा आक्रोश बघितला की तीस चाळीस वर्ष ज्या माणसाला त्या सुरगाणा पेठ विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व दिलं आणि तिथं विकास शून्य आहे. त्या लोकांचा आक्रोश पाहिला आम्ही, व्यथा पाहिल्या.
चिरंजीव नितीन भाऊ भाऊ नितीन आपलं आपला ई टी पवारांचं जसं काम होतं त्याच्यापेक्षा आता दोन वर्षात त्यांनी करून दाखवलं, चांगलं काम करून दाखवलं. त्यांचं तर होतंच, परंतु याच्या पुढेही ते काम करून दाखवतीलच आणि करणारच असं मी त्यांना विनंती करतो आणि त्यांना वेळ देतो मी.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी धनंजय बोरसे, कळवण.